आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times 24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, इतरांना विसर मात्र नागवडे मीडियम इंग्लिश स्कूलमध्ये फादर्स डे उत्साहात साजरा. पालकांनी घेतला रस्सीखेच तसेच संगीत खुर्ची खेळण्याचा आनंद. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित शिवाजीराव नागवडे स्कूलमध्ये फादर्स डे अर्थात पितृदिवस मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. इतर शाळांना विसर पडला असला तरी नागवडे इंग्लिश स्कूलमध्ये मात्र उत्साहात पितृदिवस साजरा करण्यात आला. यासाठी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विष्णू गायकवाड यांनी भूषवले. कार्यक्रमासाठी सेंट्रल बँकेचे मॅनेजर सागर गोडसे, ज्येष्ठ मानसतज्ञ विजयकुमार कारळे, नगरसेवक समीर बोरा, तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानचे निरीक्षक SP Golande, Sonia Gandhi पॉलिटेक्निकचे प्राचार्य अमोल नावडे उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी स्पृहा काळेवाघ आणि सिद्धी लिमकर या विद्यार्थिनींनी मनोगत व्यक्त केले. तसेच प्राध्यापक विक्रम शिंदे, रुपेश इथापे, समीर बोरा, प्रकाश कापसे या पालकांनी आपले मनोगते व्यक्त केली. फादर्स डेचा स्तुत्य उपक्रम साजरा करत असल्याबद्दल शालेय व्यवस्थापनाचे त्यांनी कौतुक केले. Daksh Times 24 बोलताना पालकांनी आपले मनोगते व्यक्त केली.
आज नागवडे स्कूलमध्ये फादर डेच्या निमित्त जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, त्यामध्ये गोलांडे सर, नागवडे सर व प्रिन्सिपल मॅडम यांनी जो पुढाकार घेतला आणि सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यामध्ये सर्व पालकांना भाग घ्यायला मिळाला आणि गुणदर्शन मिळालं बघायला आपल्या विद्यार्थ्यांचं. आणि शाळेने जे आयोजन केले आहे. त्यात शाळेचे पूर्णपणे सर्व पालकांच्या वतीने मी आभार मानतो. शाळेने असेच नवनवीन कार्यक्रम शाळेत घ्यावे असे मी त्यांना इच्छा व्यक्त करतो.
नमस्ते, मी सतीश भुजबळ. आज कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये फादर्स डे सादर करण्यात आला. मुलांच्या आयुष्यामध्ये वडिलांचं काय महत्त्व आहे हे यानिमित्त मुलांना त्याची कल्पना येणे ह्या ह्या दृष्टीने फादर्स डे चे नियोजन करण्यात आलं. यामध्ये वडील आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये वडिलांचं नातं किती मोठं आहे हे ह्या निमित्ताने मुलांना थोडंफार त्याची जाणीव होण्यासाठी हा कार्यक्रमाची खूप अशी मदत होईल. हा कार्यक्रम सादर केला याबद्दल मी विद्यालयाचे हार्दिक असे अभिनंदन करतो.
दक्ष टाइम्स 24 बोलताना शिक्षिका रुपाली इंगळे यांनी माहिती दिली.
स्वर्गीय शिवाजीराव बापू नागवडे तसेच तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय राजूदादा नागवडे तसेच आमच्या सर्वांच्या लाडक्या वहिनी अनुराधा ताई नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज कौशल्यादेवी नागवडे तसेच शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानाने आज स्कूलमध्ये पितृदिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी माजी जिल्हा न्यायाधीश माननीय विष्णूजी गायकवाड सर यांचे अध्यक्षपद लाभले. तसेच खूप साऱ्या पालकांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. या कार्यक्रमामध्ये सर्वांनी सांस्कृतिक कार्यक्रम तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांची आखणी केली होती. तसेच खूप साऱ्या पालकांनी आपले मनोगत व्यक्त केले व मुलांसाठी आपण अजून काय उपक्रम राबवू शकतो यासाठी आम्हाला खूप साऱ्या सूचना पालकांनी दिल्या. तसेच आमच्या संस्थेचे माननीय निरीक्षक गोलांडे सरजी यांनीही खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन केले. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये रस्सीखेच असेल तसेच म्युझिक चेअर अशा अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलं होतं. त्यामध्ये सर्व पालकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यासाठी आमच्या स्कूलच्या प्राचार्य माननीय नीतू दुलानी मॅडम असतील, तसेच कल्चर कमिटीमधील सर्व आमचे मेंबर्स असतील आणि सोनिया गांधीचे प्रिन्सिपल माननीय नागवडे सर यांनी आम्हाला खूप मोलाचे सहकार्य केले. स्कूलच्या वतीने मी या सर्वांचे मनापासून आभार मानते आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या पार पाडला.
कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थिनीने गायलेल्या घडीभर तू थांब जरा या गीताने उपस्थितांच्या डोळ्यांच्या कडा पाणवलेल्या दिसल्या. तर I love you daddy या गीतावर सादर केलेल्या नृत्यानं मुले व वडिलांच्या नात्यातील भावनिकता यावेळेस अधोरेखित केली. पालकांनी यावेळी रस्सीखेच तसेच संगीत खुर्ची या खेळांचे आयोजन करण्यात आले होते. सर्व पालकांनी उत्स्फूर्तपणे खेळामध्ये सहभाग घेत आनंद नोंदवला. वडिलांना खेळताना पाहून सर्व विद्यार्थ्यांनी एकच जल्लोष केला.
कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मुख्याध्यापिका नीतू दुलानी मॅडम यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रेया खेतमाळीस, आकांक्षा रोडे, अर्पिता शिंदे यांनी केले, तर जयेश आनंदकर यांनी आभार मानले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम 24 लाईव्ह, श्रीगोंदा.